ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते, पूजा मूलं गुरोर्पादं, मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं, मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंघे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. आज मी आपल्याकडे हा जो व्हिडिओ तयार करत आहे त्याचा क्रमांक अठ्ठेचाळीस आहे आणि अठ्ठेचाळीसावा जो व्हिडिओ आहे तो देखील मी गुरुदेवांच्या गुणवैशिष्ट्याशी निगडीत अशा पद्धतीने आपल्याला आज सांगणार आहे. सद्गुरू हे अंतर्यामी होते आणि याचे मी अनेक आत्तापर्यंत तुम्हाला अनुभव कथन केलेले आहेत. यातलाच एक मी अनुभव आपल्याला आज सांगणार आहे की पुण्यामध्ये आरती दुगल या ताई गुरुदेवांच्या भक्त आहेत आणि त्यांनी आपले अनुभव गुरुगौरविका पुष्प तीन पान क्रमांक एकशे पंच्याण्णव ते दोनशेवर त्यांचा जो लेख प्रसिद्ध झाला आहे त्याच्या आधारे मी तुमच्याशी बोलतोय. आरती दुगल या पुण्यामध्ये सरकारी नोकरीत होत्या आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव साली एकोणीसशे चौऱ्याण्णव साली त्यांची सद्गुरूंची प्रथम भेट झाली भेट झाली आणि त्यांनी मला वाटतं लायब्ररी सेक्शनमधलं पदव्युत्तर प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे आणि त्या ठिकाणी त्या नोकरी करत होत्या. आणि चौऱ्याण्णव साली त्यांना प्रथम दर्शन झालं. आता या ठिकाणी दर्शनाला येण्याचं त्यांचं जे कारण होतं ते कारण देखील प्रापंचिकच होतं आणि त्यांना आता नोकरी सोडावी असं वाटत होतं. पण काही हितचिंतकांनी सांगितले की तू नोकरी एवढं सोडू नको, अजून काही दिवस नोकरी कर, तुला त्यातनं पेन्शन वगैरे मिळेल. व्यावहारिकदृष्ट्या जो काही विचार आपले हितसंबंधी नातेवाईक करत असतात तो बरोबर आहे, पण त्यांनी आपल्याला यात काहीतरी कोणते मार्ग सुचवावा म्हणून त्यांच्या लक्षात आलं आणि मग त्यांनी पुण्यामध्ये अन्य श्री व सौ बोधनी हे गुरुदेवांचे भक्त त्यांच्या संपर्कात होते आणि त्या त्यांच्याशी चर्चा करून त्यांनी त्या दिवशी मला वाटतं डिसेंबर महिन्यात दुपारी तीन ते चारच्या दर्शनाला त्यांना जायचं ठरवलेलं होतं.
आणि या दर्शनात गेल्यानंतर त्यांना काही गोष्टी सद्गुरूंना विचारायच्या होत्या. म्हणजे मूळ विचारायचं आहे ते काय होतं की आता मी नोकरी सोडू का, हा प्रश्न होता. पण त्यांनी त्या ठिकाणी त्या गेल्या, सद्गुरूंना त्यांनी नमस्कार वगैरे करून बैठकीत बसले आणि महाराज बोधनींचा आणि महाराजांचा पूर्वपरिचय असल्यामुळे महाराज बोधनींशी काही विषयावर बोलत होते. आणि या मला वाटतं आरती त्यांच्या मनात एक प्रश्न आला की एवढं ही वैराग्य प्राप्त झालेली मूर्ती समोर आहे आणि त्यांनी एवढे महागडे वस्त्र का परिधान केलेले आहेत? आता महागडे वस्त्र म्हणजे काय होतं, तर सद्गुरू अंगावर नेहमी भगव्या कलरचं काषाय वस्त्र जे आहे ते कस वस्त्र अंगावर घेत असत. आणि त्यांनी या मार्गात आल्यापासनं शिंप्याकडून शिवलेले कपडे कधी घातलेलेच नव्हते. ती त्यांची परंपरा आहे. धोतर नेसणं किंवा पंचा नेसणं आणि अंगावर रेशमी वस्त्र घेणं, ते पण शिवलेलं नाही, ते पण अखंड रेशमी वस्त्र ज्याला उपरणं म्हणतात ते असतं. ते संन्यासाच्या परंपरेतला हा त्यांचा तो सध्याच्या भाषेत ड्रेस कोड असं जर तुम्ही म्हणलं तरी चालू शकेल, असा हा ड्रेस कोड असतो आणि ते त्यांनी घातलेलं होतं. आणि यांना आरती त्यांच्या मनात थोडी एक साशंकता आली आणि त्यांच्या मनात हा विचार आला. तेवढ्यात सद्गुरू त्या बोधवीन बोधनींना सांगत होते किंवा रेशमी वस्त्र परिधान करणं ही आमची परंपरा आहे. मी ज्या परंपरेत आता आहे ही परंपरा कुठली आहे? ती श्रीगुरु परंपरा आहे. श्रीगुरूंची जी परंपरा सुरू झालेली आहे ती भगवान शिवशंकरापासून सुरू झालेली आहे. भगवान शिवशंकर आहेत, विष्णू आहेत, ब्रह्मदेव आहेत, शंकराचार्य आहेत, अनेक थोर पुरुष त्या परंपरेत येऊन गेलेत आणि संन्यासी जीवनाची परंपरा आहे. आणि या परंपरेमध्ये आम्ही रेशमी वस्त्र घालावं अशी आमची परंपरा आहे. त्यामुळे ह्यांच्या मनात प्रश्न निर्माण झाला आणि सद्गुरू त्याचं निराकरण यांच्या यांना नाही केलं, बोधनींना केलं. आता या गोष्टीला काय म्हणायचं की या आरती त्यांच्या मनात प्रश्न आला आणि त्याचं उत्तर दिलं, तर यालाच आपण अंतर्यामी म्हणतो. समोरच्या माणसात समोरच्या माणसाच्या मनात काय चाललंय हे ज्याला कळतं त्याला अंतर्यामी म्हणतात. आता हा एक भाग झाला. आणि दुसरा भाग एक होता की यांनी थोडी आध्यात्मिक आपली काहीतरी प्रगती व्हावी असं या आरतीताईंना वाटत होतं. पहिल्याच भेटीत आध्यात्मिक प्र प्रगती व्हावी असं वाटणारे फार थोडे लोक असतात. म्हणजे सद्गुरूंकडे दर्शनाला येणारे आम्ही सगळी मंडळी प्रपंचमयिक असल्यामुळे आम्ही प्रपंचातल्या अडचणी घेऊनच जातो. पण पहिल्याच भेटीत आपल्याला अध्यात्मात प्रगती व्हावी आणि आपण काहीतरी उपासना करावी असं त्यांना वाटत होतं आणि त्याच्याबद्दलही त्यांना सद्गुरूंना विचारावं असं एक मनात येत होतं. आता हाही मनात त्यांचा विचार आला आणि सद्गुरू बोलत असताना त्यांनी सांगितलं, आज सकाळी माझ्याकडे एक बाई आल्या होत्या आणि त्या बाईंनी मला अध्यात्मात प्रगती करण्याकरता काय साधना करावी, काय उपासना करावी असं विचारलं होतं. तेव्हा मी त्यांना आधी सांगितलं, सद्गुरू असं म्हणले की त्यांना मी सांगितलं की आधी तुम्ही सलग तीन ते साडेतीन तास एका आसनात स्थिर बसता येतं का बघा आणि असं बसता यायला लागल्यावर त्याचा सराव करा आणि त्याच्यानंतर जर त्यात तुम्हाला ते शक्य झालं तर मी पुढचं मार्गदर्शन करीन, करता येईल, हे उत्तर दिलं. आता या आरतीताईंच्या मनात प्रश्न आला आणि त्याचं उत्तर दुसऱ्या कुठल्या तरी व्यक्तीला दिलंय हे त्या दिवशी यांच्यासमोर त्यांनी या बैठकीत सांगितलं. आणि हे सांगितल्यानंतर या आरतीताई समोर बसल्या होत्या. त्यामुळे अर्धा पाऊण तास बसण्याची ती हे असते. त्या अर्धा पाऊण तासात त्यांच्या पायाला मुंग्या येत होत्या, त्यांच्या पायाला हालचाल करावीशी वाटत होतं. मग या याच्यावरनं त्या पायावर, या मांडीवरनं त्या मांडीवर बसावं असं सगळं चालू होतं. आणि अर्ध्या पाऊण तासात देखील आपण स्थिर बसू शकत नाही हे त्यांच्या लक्षात आल्यावर हा प्रश्न पुढे त्यांना विचारण्याची हिंमतच झाली नाही. आता ह्याला देखील आपण काय म्हणायचं, अंतर्यामीच. आमचे सद्गुरू समोरच्या माणसाचं मन ओळखू शकतात हे त्यातला भाग आहे. अर्थात अंतर्यामी जी लोकं असतात, अंतर्यामी हे आपण परमात्म्याला म्हणतो बरं, परमात्म्याला अंतर्यामी म्हणतात, कारण परमात्मा हा सर्वांच्या मनातलं जाणतो. तसं माझे सद्गुरू समोरच्याच्या मनातलं जाणत होते, अन्य जे कुठे बसलेली मंडळी असतील त्यांच्या मनातलं त्यांना कळत होतं. ही वस्तुस्थिती होती. अर्थात अंतर्यामी असायला त्या व्यक्तीला जीवनात भरपूर काही बंधनं पाळावी लागतात, पथ्य पाळावे लागतात. त्यातलं सर्वात महत्त्वाचं जे आहे ते बंधन म्हणजे अशा व्यक्तीचं उत्कृष्ट ब्रह्मचर्य लागतं आणि दुसऱ्यांच्याबद्दल कधीही त्यांना असूया असता कामा नये हा एक त्यातला भाग असतो. हे जर दोन गोष्टी साध्य आल्या तरच दुसऱ्यांच्या मनातलं कळायला सुरुवात होते. या दोन प्रश्नांचं उत्तर तर त्यांना अंतर्यामी म्हणून मिळालं आणि अंतर्यामी म्हणून ते उत्तर मिळालं, पण पुढचा जो प्रश्न होता त्यांना नोकरीबद्दल विचारायचंच होतं. आता आलोच होतो आपण त्याकरता, त्यामुळे सद्गुरूंना त्यांनी प्रार्थना केली की बाबा असं असं आहे, आता मला त्या नोकरीमध्ये काही स्वारस्य वाटत नाही आणि आता मी नोकरी सोडावी असा विचार करते, तर मी काय करू? तर गुरुदेवांनी सांगितलं, तुम्ही एकदम घाईघाईत नोकरी सोडण्याचा निर्णय घेऊ नका, थोडा हळूहळू त्याचा आपण विचार करू आणि माझ्याकडे तुम्ही दर्शनाला येत चला, मग ज्यावेळेस योग्य वेळी तेव्हा मी तुम्हाला ते सांगेन. आणि मग हे सांगितल्यानंतर गुरुदेवांना पुन्हा गुरुदेवांनी पुन्हा दर्शनाला या असं त्यांना सांगितल्यावर त्यांना त्या दर्शनाची ओढ झाली. पुढे ते त्यांचे कुटुंब कुटुंबीय म्हणजे यजमान, मुलं ही सगळी त्या ठिकाणी दर्शनाला यायला लागली. काय आणि बरेच दिवस यातनं गेले आणि आता तर काय नोकरी सोडायची नाही असं ठरलं आहे. आणि मग त्यांनी नोकरी सोडायची नाही याचा अर्थ आपल्याला काही मोठं संकट येणार आहे का, आपल्याला नोकरीची फार मोठी गरज भासणार आहे का, असंही त्यांच्या मनाला वाटायला लागलं. अर्थात एक आहे, आपण जेव्हा सद्गुरूंना काही प्रार्थना करतो तेव्हा आम्हाला सद्गुरू सांगितले यथायोग्यम तथा करू, तुम्हाला काय म्हणायचं म्हणा, पण यथायोग्यम तथा करू असं म्हणा, म्हणजे तुम्हाला योग्य पाहिजे ते मी देते, तुम्ही जे मागाल ते मी देईनच याची कुठलीही खात्री नाही. आता मी मागे आपल्याला बोललो की सामान्य माणसाच्या आयुष्यात त्याचा प्रपंच सुखी व्हावा याच्यापेक्षा काही मागण्या नसतात. माझ्यासारख्या माणसाला काही पंतप्रधानपणाची स्वप्न पडत नाहीत, मुख्यमंत्री व्हायची स्वप्न पडत नाहीत, काही पडत नाहीत. पण जे काही तुम्ही मागाल ते तुमच्याकरता योग्य असेल तरच मी देईन आणि नाहीतर ते मिळणार नाही, पण जे योग्य आहे ते मिळेल. हे एक सद्गुरूंनी आम्हाला अनेक वेळा सांगितलेलं आहे. पण त्या ठिकाणी मग त्यांचं वारंवार दर्शनाला येणं सुरू झालं, थोडीफार ते उपासनाही करावं लागले, कुलदेवतेची सेवा सुरू झाली आणि या आध्यात्मिक मार्गात थोडा त्यांचा प्रवेश सुरू झाला. त्यानंतर दोन एक दोन तीन वर्षांनी ते एकदा परत दर्शनाला गेले आणि त्यावेळेस त्यांच्या ऑफिसमध्ये प्रमोशनचं वारं वाहत होतं. चौऱ्याण्णव साली त्या जेव्हा आल्या तेव्हा त्यांना नोकरी सोडायची होती आणि शहाण्णव साली मात्र प्रमोशनचं वारं ऑफिसमध्ये वाहत होतं आणि मग आता आपल्याला मोठं प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे असं काहीतरी ते निर्माण झालेलं होतं. आणि त्या ठिकाणी त्यांनी पदोन्नतीबद्दल सद्गुरूंना मार्गदर्शन करा असं विचारलं आणि सद्गुरू सांगितलं आता तुम्ही नोकरी सोडा. म्हणजे चौऱ्याण्णव साली नोकरी सोडायची गरज तेव्हा नका सोडू म्हणले आणि शहाण्णव साली जेव्हा प्रमोशन मिळणार अशी शक्यता आहे तेव्हा त्यांनी नोकरी सोडा सांगितलं. म्हणून मी आत्ता सांगितलं यथा योग्यम तथा करू असं करणारे आपले सद्गुरू असल्यामुळे या ठिकाणी हे घडलेलं आहे. आता आपल्याला असं वाटेल की यांना नोकरी सोडायला लागली, मग पुढे काय करायचं? तर पुढे त्यांच्याकरता निश्चितपणे एक योजना होती आणि त्याचा सद्गुरूंनी त्या योजनेप्रमाणेच त्यांना ते सांगितलेलं होतं. आता या ठिकाणी शहाण् शहाण्णव साली जेव्हा त्यांना सांगितलं त्या पुढे दोन तीन वर्ष त्यांची सेवेत त्या रममाण झाल्या, त्यांच्या आहारात बदल झाला, बाहेरगावी सेवेला वगैरे जायला लागल्या आणि अशा पद्धतीने त्या सेवेत रममाण झाल्या. असे रममाण झालेले असताना मार्च नव्याण्णवमध्ये त्यांना सद्गुरूंवर एक काव्य सुचायला लागलं, काव्य स्फुरलं आणि काही काव्य त्यांनी पटापट पटापट ती लिहून काढली. आता त्यांनी इथं कबूल केलंय की हे काव्य जेव्हा मला सुचू लागलं तोपर्यंत मला काव्य कशाशी खातात हेच माहीत नव्हतं. म्हणजे त्या काही लेखिका होत्या, कवी होत्या, त्या असं अजिबात नव्हतं. पण या सद्गुरू सहवासात आल्यामुळे सद्गुरूंच्या सेवेतनं ही त्यांना एक प्रतिभा निर्माण झाली, प्रतिभा जागृत झाली आणि त्यांना त्या ठिकाणी काव्य लिहिण्याची उर्मी आली आणि ते त्यांनी केलं. पण अशी काही काव्य तयार झाल्यावर त्यांनी ती काव्य सद्गुरूंना अर्पण करायची असं ठरवलं. आणि नव्याण्णवची गोष्ट आहे, त्या नव्याण्णव साली त्यांनी काहीतरी त्या काव्याला चाली वगैरे लावण्याचं एक त्यांच्या डोक्यात आलं आणि मग त्यांच्या कोणतरी या क्षेत्रातल्या एक स्नेही त्यांच्या प्रतिभाताई परांजपे नावाच्या या क्षेत्रातल्या तज्ज्ञ व्यक्ती त्यांच्या संपर्कात होत्या आणि मग त्यांनी त्यांना विनंती केली की तुम्ही या क्षेत्रात काम करताय, ही माझ्या सद्गुरूंवर मी माझी हे काव्य लिहिलं आहे, तर त्याला जरा तुम्ही चाली वगैरे लावून द्याल का, ते ज्याला गेयता आहे असं काही आहे का हे बघून मला तुम्ही द्याल का. आणि मग त्यांनी त्या त्यांच्या कोण दु दुसऱ्या गुरुभगिनी होत्या, मोठं सौ नीला गोळे यांचं नाव त्यांनी दिलेलं आहे, तर ते तिकडे गेल्या आणि त्यांनी सांगितलं की या पद्धतीने आपल्याला हे <coughs> करायचं आहे. तर त्या परांजपेताई त्यांना एवढंच म्हणल्या की एवढ्या कमी वेळात काही होणार नाही, त्याला वेळ लागेल. तर असं करतो, दत्त जयंतीला, येणाऱ्या दत्त जयंतीला सद्गुरूंना अर्पण करतो, परत आपण हे काम करू. आणि आता त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं आणि मग तरी यांनी सांगितलं की तुम्ही प्रयत्न करा, सद्गुरूंचे आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेत, त्यामुळे ही सेवा नक्की होईल लवकर, असं सांगून ते घरी आले. आणि घरी आल्यानंतर काय आश्चर्य, अर्ध्या तासातच त्या प्रतिभाताईंचा त्यांना फोन आला आणि त्यांनी त्या मला त्यांना म्हणाल्या की मला या काव्यावर मला चाली सुचू लागलेल्या आहेत, तर मी लवकरच तुम्हाला पूर्ण करून देईन. आणि मग त्यांनी काही थोड्याच दिवसात त्या चाली लावून त्याची एक कॅसेट तयार केली आणि ही कॅसेट त्यांनी गुरुपौर्णिमेला, मला वाटतं नव्याण्णवची गुरुपौर्णिमा ही आमच्या भक्तांच्या दृष्टीने अखेरची गुरुपौर्णिमा होती. त्या गुरुपौर्णिमेच्या आधी सद्गुरूंचं प्रकृती ठीक नव्हती, काही काळ ते महाबळेश्वरलाही वास्तव्याला होते आणि काही काळ लीलावती हॉस्पिटलमध्येही त्यांना काढावं लागले. आणि त्याच्यानंतर जी नव्याण्णवची गुरुपौर्णिमा आहे ती गुरुपौर्णिमा ही फारच त्यांची परिस्थिती तब्येत खराब असताना ती आम्हाला साजरी करावी लागली आणि त्यामुळे त्याला लिमिटेशन पण होते. पण त्या गुरुपौर्णिमेला त्या गुरुपौर्णिमेला या ठिकाणी त्यांनी ही भावांजलीची सीडी भाग एक दोन तीन सद्गुरूंना त्यांनी अर्पण केली. आणि या सीडीमधले काही काव्य प्रसिद्ध गायक रवींद्र मराठे, सौ आरती अंकलीकर, मधुरा दातार इत्यादी सुप्रसिद्ध गायकांनी गायलेले आहेत आणि त्यांची गाणी आकाशवाणीवरनंही प्रसिद्ध होतात. गुरुस्तवनाची ही शाश्वत सेवा गुरुदेवांनी त्यांच्याकडनं करून घेतली असं या ताईंचं म्हणणं आहे. आणि मी मगाशी म्हटलं की एक योजना असते, योजक असतात. आमचे सद्गुरू हे योजक आहेत, उत्तम योजक आहेत. आणि त्यांनी कोणाकडनं काय करून घ्यायचं आहे हे आधीच ठरलेलं असतं. म्हणजे असे जेव्हा साक्षात्कारी पुरुष जन्माला येतात तेव्हा त्यांच्या या कार्यात त्यांना कोण कोण सहाय्यभूत होणार हे आधी ठरलेलं असतं. आपण फक्त निमित्त मात्र असतो. मी हे केलं, मी ते केलं, तू काही करत नाही रे बाबा, ते करून घेतात. तसं आरती त्यांनी हे मान्य केलं आहे. ही सेवा सद्गुरूंनी माझ्याकडनं करून घेतली. आणि बघा, आत्ता मी तुम्हाला सांगितलं की त्या प्रतिभाताई परांजपे ज्या आहेत त्यांनी या चाली लावल्यात, त्या म्हणल्या की तू दत्त जयंतीला अर्पण कर. पण आता या ठिकाणी सांगायला काय हरकत नाही की नव्याण्णवची दत्त जयंती ज्या दिवशी आम्ही साजरी केली त्या दिवशी आमचे गुरुदेव देहातीत अवस्थेत होते, देह अवस्थेत नव्हते. त्यामुळे ही योजना कशी बघा की आरतीताईंनी ती सेव तयार केलं काव्य, त्याला चाली लागल्या, प्रसिद्ध गायकांनी त्याला गा गाऊन दाखवलं आणि ते सद्गुरूंना त्यांनी गुरुपौर्णिमेच्या वेळेस अर्पण केलं. मग गुरु जे दत्तजयंतीपर्यंत थांबलं असतं तर ही संधी कदाचित आरती त्यांच्याकडनं हुकली असती. पण सद्गुरूंनी एकदा सेवा करून घ्यायचं ठरवलं. म्हणजे चौऱ्याण्णव साली नोकरी सोडू नको आणि शहाण्णव साली सोड सांगितलं, हे पुढचा सगळा क्रम सद्गुरूंनी तो निश्चित केलेला होता. अशा या आरतीताईंचा हा जो अनुभव आहे तो अत्यंत भावपूर्ण असा हा अनुभव आहे आणि ही सेवा त्यांनी करून घेतलेली आहे. अजूनही ते विविध सेवा करत असतात. त्या देवस्थानातल्या ग्रंथालयाचे त्यांनी काही सेवा केलेली आहे. आणि या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे काय की आरतीताईंनी हे सगळं केलं आणि आरतीताईंनी जे त्या लेखाचा शेवट केलेला आहे तो थोडा महत्त्वाचा आहे. त्या ह्याच्यात त्यांनी असं सांगितलं आहे की मनुष्याचे आईवडील हे जन्म देतात आणि त्यांच्यात जीव आहे तोपर्यंत ते आपल्या अपत्यांच्या सोबत असतात, अपत्यांच्या सोबत असतात. अर्थात तुम्ही म्हणाल अपत्यांसोबत म्हणजे एकत्रच राहिलं पाहिजे का, असं काही नाही. अपत्य कुठेही असेल तरी आईवडिलांचं त्या अपत्यावर प्रेम अखंड असतं, अखंड प्रेम असतं.
आपल्या या ठिकाणी आपण जेव्हा देवी मातेची स्तवन करतो त्यात असं म्हटलं आहे की कुपुत्र हा जन्माला येऊ शकतो, पण कुमाता कधी जन्माला येत नाही. माता ही कायम तिच्या अपत्याचं कल्याण करणारच चिंतत असते. तसं त्यांनी असं सांगितलं की आई वडील आपल्याला जिवंत असेपर्यंत ते आधार देतात, आपल्यासोबत असतात. आपले जे नातेवाईक आहेत, आपले जे मित्रमंडळी आहेत, ते कुठपर्यंत साथ देतात? तर आपल्या कुडीत प्राण आहे तोपर्यंत साथ देतात. एकदा आपल्या कुडीतला प्राण संपला गेला की ते आपल्याला तिथवर म्हणजे स्मशानात नेतात आणि तिथं त्यांची आपली साथ सुटते. पण परंपरेतले सद्गुरू जर तुम्हाला लाभले असतील, परंपरेतले सद्गुरू जर तुम्हाला लाभले असतील आणि त्यांच्याशी तुमचं चिंतनातनं, मननातनं, नाम स्मरणातनं जर अनुसंधान असेल तर ते जन्मोजन्मी राहू शकतं. म्हणजे गुरुदेवांच्या देहातीत अवस्थेत देखील हे आमचे सद्गुरू अनेक भक्तांच्या हृदयात स्थिर झालेले आहेत. शिवपरंपरेतील श्रेष्ठ गुरूंची सेवा ही जन्मोजन्मी आपल्याला उपयोगी येते, आपल्याला उपयोगी येते. आणि म्हणून माझ्याकडनं आणि आमच्या कुटुंबियांकडनं या सद्गुरू चरणाची सेवा घडावी असं त्यांनी शेवटी प्रार्थना केली. मी अनेक लोकांचे लेख वाचतो, त्याच्यामध्ये मला हा आरती त्यांनी जी कल्पना मांडली ती अत्यंत मला दिव्य वाटली. भक्ती मार्गातल्या प्रत्येकाने त्याचा विचार केला पाहिजे की आई वडील, मित्रपरिवार, नातेवाईक, हितसंबंधी यांची धाव कुठपर्यंत आहे? तर तुमचा जीव आहे तोपर्यंत ते तुम्हाला साथ देतील, त्याच्या पलीकडे ते जाऊ शकत नाही. पण साक्षात्कारी जर सद्गुरू तुम्हाला लाभले तर तुमच्या देह पतनानंतर देखील तुमच्या सोबत त्यांचे आशीर्वाद राहतात, ते स्वतः येतात आणि ते तुम्हाला जन्मोजन्मी साथ देतात. अशी ही सद्गुरू परंपरा आहे. त्याच्या माझ्या अंतर्यामी सद्गुरूंचं रामकृष्ण सरस्वती महाराज यांच्याबद्दल आरतीताईंनी जो अनुभव आपल्याला व्यक्त केला आहे तो मी आपल्याला इथे सांगितला. आता आपण इथे थांबूया. श्री गुरुदेव दत्त.